आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपाला पराभवाची धूळ चारण्यासाठी मैदानात उतरणार खासदार संजय देशमुख यांची घोषणा शिवसेना महाविकास आघाडीची युती निश्चित आगामी वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहेत आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उबाठा महाविकास आघाडीसोबत युती करणार आहे महाविकास आघाडीतील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना उभाठा ज्या पक्षाचा उमेदवार जिंकण्याची शक्यता अधिक आहे त्याला प्राधान्य दिले जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं जो उमेदवार जनतेचे प्रश्न सोडवण्यास सक्षम आहे त्यालाच आम्ही उमेदवारी देणार आहोत असे खासदार देशमुख यांनी के स्पष्ट केले महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने निवडणूक रिंगणात उतरणार असून वंचित बहुजन आघाडी व कम्युनिस्ट पक्षालाही सोबत घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले सर्व सेक्युलर आणि समविचारी पक्षांना एकत्र आणून भाजपला पराभूत करण्याचा आमचा निर्धार असल्याचे खासदार संजय देशमुख यांनी ठामपणे म्हटले करायची त्यासाठी आता तुमच्या घटक पक्षासोबत कशी बोलणे चालू आहे आणि कशी तुमच्या उमेदवाराची चालू होणार आहे का माहिती महाविकास आघाडीसोबत यापूर्वीच आमची दहा दिवसापूर्वीच बैठक झाली पक्षाच्या लोकांनी आम्ही महाविकास आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी शंभर टक्के करणार याच्यात किंवा मात्र शंका नाही तशा प्रकारच्या आमच्या दोन बैठका झाल्या आता आम्ही प्रत्येकाला सांगितलं की वाढवाईज तुम्ही सर्व लोकांचे फॉर्म घ्या आणि त्याच्यानंतर फायनल यादी आम्ही सर्व धोरण एकत्रित बसून महाविकास आघाडीचाच लढा या ठिकाणी आम्ही वाशिम नगर परिषदेमध्ये देतो कसं कसं राहणार आहे जागा राहतील ना नाही असं काही ठरलं नाही आम्ही तर एवढं प्राधान्य दिलेलं आहे की आम्ही जो उमेदवार निवडून येण्यासारखा आहे मग आमच्या काँग्रेस पक्षाचा निवडून येणारा उमेदवार असेल तर काँग्रेस पक्षाचा देऊ राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा उमेदवार निवडून येण्यासारखा असेल तर त्यांना देऊ आणि आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार जर पॉवरफुल असेल तर त्याला प्राधान्य देऊ या ठिकाणी जो काम करणारा व्यक्ती आहे जो जनतेचे प्रश्न काढणारा व्यक्ती आहे त्यालाच आम्ही मागणी करतो अध्यक्षपद कोणाकडे राहणार आहे अजून काही असं ठरलेलं नाही अध्यक्षपद कोणाच्या बाबतीत परंतु अध्यक्ष यापूर्वीचा अध्यक्ष आमचाच असल्यामुळं अध्यक्षपद आम्ही मागणार आहे वाशिम जिल्ह्यातल्या कोणत्या नगरपणेसाठी प्रमुख अध्यक्षपदासाठी दावेदार काही मागणी केली आहे नाही तशी काही मान्य झालेली नाही कारण सर्वांना माहीत आहे की या कोणाची किती ताकद आहे हे सर्वांना सर्व ठिकाणी माहीत आहे म्हणून त्या पद्धतीनं सामोचाराने चार असं काही नाही काही अग्रेसिव्ह भूमिका कोणाची नाही दोन तीनही पक्षाची मिळून आम्ही हे करणार आहोत आम्ही सुद्धा वंचित आघाडीचे सुद्धा आग्रह केलेला आहे ते आमच्या आमच्यासोबत या आणि आपण या ठिकाणी सेक्युलर लोक सर्व सर्व मंडळीसोबत एकत्र येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कसं पराभूत करता येईल याच्यासाठी सर्वांनाच आम्ही आव्हान करणार आहे कोणत्याही पक्षाची मंडळी इतर पक्षांची जे मार्चपर्यंत कम्युनिस्ट पार्टी आहे बाकीच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांना सोबत घेऊन जसं आम्ही लोकसभेमध्ये लढलो त्या धर्तीवर विधानसभा आणि त्या धर्तीवर नगर परिषद पदा